श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज इथे बघा आपण इथे चॉकलेटी कलरची साडी आहे, त्याच्यावरती हा मी पल्लू आहे म्हणजे हा पदर आहे, त्या पदराचा आपण जॅकेट बनवायचा आहे। त्याच्यासाठी खूप सुंदर असा हा वन पीस शिवलेला आहे, त्याच्यावरती जॅकेट कशा पद्धतीप्रमाणे शिवायचं, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीप्रमाणे तुमच्या ज्या हेवी साड्या असतात त्याचा अशा पद्धतीप्रमाणे उपयोग करून सुंदर असा हा वन पीस म्हणजे जॅकेटचा वन पीस मी जॅकेट इथे तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीप्रमाणे तयार करायचं। त्यासाठी बघा अशा पद्धतीप्रमाणे अस्तर घेतलेला आहे, अस्तरमध्ये छातीच्या कडे आणि त्याच्यापुढे मार्जिन एक्स्ट्रा मी 1.5 किंवा 1 इंच मी ठेवणार आहे। आता इथे बघा 4 फोल्डमध्ये मी गडी गाठली, वरून मी फक्त एकदा शिलाई करून म्हणजे सॉरी मैत्रिणी मार्किंग करून घेतलं, सरळ कपडा करून घेतला। त्याच्यानंतर आपण उंची टाकायची आहे, उंचीसाठी 16.5, त्याच्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, वरती अर्धा इंच आणि आत खाली अर्धा इंच, शोल्डर 6.5 इंच, मुंडाखोली पण 6.5 इंच घ्यायची आहे। त्याच्यानंतर पुढे मी मार्किंग करून घेतलं। आता मी इथे छातीचा चौथा भाग टाकला, त्याच्या पुढे 1 किंवा 1.25 इंच मी मार्जिन फक्त घेणार आहे, अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीप्रमाणे ती रेषा शोल्डरपर्यंत जोडून घ्यायचं। पुढच्या मुंड्याचा आकार हा आतल्या ह्याच्यातून द्यायचा आणि बॅक साईडच्या मुंड्याचा आकार फक्त नकळतचा अशा पद्धतीप्रमाणे द्यायचा आहे, म्हणजे कमीत कमी थोडासा 0.75 इंच, कारण की हा ह्याची शोल्डर जेवढी आपली शोल्डर असते त्या पद्धतीप्रमाणे आपण पूर्ण जेवढी तुमची शोल्डर असते ते 14-15 असू शकते, त्याचा निम्मा भाग तुम्ही घ्यायचा। हेवी साईज असेल तर त्या पद्धतीप्रमाणे, ही कमी साईज आहे, हा 32 साईज आहे, त्या पद्धतीप्रमाणे इथे शोल्डर जेवढी त्या मुलगीची आहे त्या पद्धतीप्रमाणे मी घेतलेली आहे 6.5 इंच त्याचा मध्यभाग। आता इथे 3 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे, पुढचा गोळा मी पाठीमागचा गोळा मी 3 इंच घेणार आहे, पुढचा गळा मी 6 इंच किंवा 5.5 इंच घेणार आहे त्या पद्धतीप्रमाणे। आणि अशा पद्धतीप्रमाणे हा पुढच्या गळ्याचा आकार मी देऊन घेतलेला आहे आणि पाठीमागच्या गळ्याचा आकार मी अशा पद्धती, हा आपला बॅक पार्ट झालेला आहे, हा आपला फ्रंट पार्ट, दोन्ही बॅक पार्ट मी पहिल्यांदा पाठीमागचा काढून घेतला। त्याच्यानंतर काय करायचं, आता आपल्याला शोल्डर मी 0.75 इंचाने इथे बघा उतार दिलेला आहे, मुंड्याकडच्या बाजूने 0.75 इंच उतार दिलेला आहे। परत मी परत बॅक पार्टचं गळा कट करून घेतला। नंतर आपण इथे बघा फ्रंट पार्टचा गळा पण कट करून घ्यायचा आहे। गळा कट करून झाल्यानंतर मुंड्याचा आकार पण आपल्याला नंतर कट करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे वरून मी 8 इंचावरती एक मार्किंग केलं आणि तिथून मी हा असा आकार देऊन घेतलेला आहे। बघा हा आकार असा देऊन घेतला आणि मी कट करून घेतलं। दोन्ही भाग आपण व्यवस्थित फोल्ड करून बाजूला करून घ्यायचे आहेत। आता बाजूला करून घेतल्यानंतर इथे बघा परत एकदा आपण दोन्ही भाग ठेवून घ्यायचे। दोन्ही भाग ठेवून घेतल्यानंतर कमरेकडच्या साईडने फक्त अर्धा इंच आपण कमी करायचा आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे ती रेषा आपण वरती ही कट करून घ्यायचा आहे भाग। आता हे दोन्ही भागाचं कटिंग व्यवस्थित झालेलं आहे। तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा जो फ्रंट पार्ट आहे तो फ्रंट असा पद्धतीप्रमाणे काट मला खाली हवी होते त्या पद्धतीप्रमाणे थोडे मी व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवून घेतले आणि बंद घडीवरती आपल्याला, कारण पुढचा भाग आपला ओपनच आहे त्या पद्धतीप्रमाणे ते दोन्ही भाग सुट्टे काढले तरी चालतील आणि आपला जो पाठीमागचा भाग आहे तो बंद भाग येणार आहे त्या पद्धतीप्रमाणे तो तिथे बंद भागावरतीच आपण हा पाठीमागचा भाग व्यवस्थित काढून घ्यायचा आहे बघा। आता बॅक पार्टचा मी गळासुद्धा कट करून घेतलेला आहे, शोल्डरचा उतार दिलेला होता तो पण कट करून घेतलेला आहे। आणि अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित हे आपला ज्या कपडा आहे त्याच्यावरती मी कटिंग करून घेतलेला आहे। आता इथे बघा स्टिच करताना काय करायचं आहे, फ्रंट पार्ट आहे तो अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्या पद्धतीप्रमाणे इथे बघा खालून मी सुरुवात केलेली आहे सरळ भागावरती अशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे शिलाई करत जायचं आहे बघा। गळ्याच्या बाजूपर्यंत आपण ही शिलाई करून घ्यायची आहे। आता दोन्ही भागावरती सेम त्याच पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे आणि सरळ भागावरती अस्तर ठेवून अशा पद्धतीप्रमाणे ही शिलाई केलेली आहे। आता शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आपण पुढचा जो एक्स्ट्रा भाग होता तो व्यवस्थित कट केला आणि अस्तर आतमध्ये पलटी करून घेतलं। पलटी करून झाल्यानंतर इथे बघा वरून एकदा फक्त आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचे। आता दाबटीप देऊन झाल्यानंतर आतलं अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आणि एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकायचं आहे बघा। हे बघा हा व्यवस्थित आकार आपला तयार झालेला आहे। सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई केली होती, ते एक्स्ट्रा मार्जिन आपण व्यवस्थित कट करून टाकायचं आणि छोटे छोटे कट मारून आपण आतमध्ये अस्तर पलटी करून घ्यायचं आणि सरळ भागावरती एकदा दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपलं हे गळा आणि पुढचं फिनिशिंग व्यवस्थित तयार होऊन जाईल। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित दाबटीप देऊन घेतलेले आहे। खालचं पण आपलं फिनिशिंग तयार झालेलं आहे। फक्त आतला अस्तर आणि हे मेन फॅब्रिक दोन्हीवरती शिलाई करून घेऊया आणि व्यवस्थित एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून टाकूया। इथे मी पुढच्या मुंड्याचा आकार पण कट करून घेतलेला आहे बघा। पुढच्या मुंड्याचा आकार मगाशी कट करायचा राहिला होता, तो आता इथे मी कट करून घेतलेला आहे। त्याच्यानंतर इथे जर तुम्हाला हा पुढचा भाग तयार झाला, इथे छोटेसे आपण नंतर बटन लावायचे आहेत किंवा तुम्ही नॉमिनल नॉटसुद्धा लावू शकता तिथे। आता बॅक पार्टवरती आपण अशा पद्धतीप्रमाणे बघा सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे। अस्तर ठेवून झाल्यानंतर इथे बघा गळ्याच्या आकारावरती पूर्णपणे पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपल्याला आतमध्ये आकार पलटी करायचा आहे त्या पद्धतीप्रमाणे। आणि खालचा भाग तयार करण्यापुरती आपण जो फ्रंट पार्ट तयार केलेला होता त्याचं मार्जिन बघायचं किती, त्याच्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित तेवढंच मार्जिन आपल्याला शिलाईमध्ये दबवायचं आहे। आता इथे बघा व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। जेवढी आपण अर्धा इंच पकडली होती तेवढी आपण शिलाई पकडायची आणि एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मागे पुढे झालं असेल तर ते व्यवस्थित कट करून टाकायचं। कट करून टाकल्यानंतर आता परत एकदा फक्त आपण गळ्याचा आकार आणि खालची पट्टी व्यवस्थित फिनिशिंगच्या तयार होण्यासाठी आपण शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित म्हणजे मेन फॅब्रिक एक्स्ट्रा होतं त्या पद्धतीप्रमाणे ते व्यवस्थित मी कट करून टाकलं। आता हा पाठीमागचा बॅग तयार झाला। आता इथे आपल्याला दोन्ही शोल्डर जोडून घ्यायचे आहेत। शोल्डरसाठी इथे बघा मी सरळ भागावरती सरळ भाग ठेवून घेतलेले आहेत आणि जसे आपण ब्लाऊजला शोल्डर जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण ह्या शोल्डर जोडून घ्यायचे आहेत। मागे पुढे शिलाई करून पक्की करून घ्यायची, दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे करायचं आहे। बघा मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे। अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही साडीचा जो पदर आहे त्यापासून मी सुंदर असा हा जॅकेट तयार केलेला आहे। आता इथे आपल्याला असा लुक आलेला आहे। त्याच्यानंतर आपण मुंढ्याकडच्या बाजूला फिटिंग करायचं आहे, कारण ह्याला बाही नाही आहे, पूर्णपणे हा स्लीवलेस आहे। त्या पद्धतीप्रमाणे मी अस्तरची तिरकस पट्टी काढलेली आहे। तिरकस पट्टी सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीप्रमाणे 1.25 इंच मार्जिन पकडत पूर्णपणे शिलाई करायची। शिलाई करून झाल्यानंतर परत एकदा आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आणि वरून इथे बघा आपण एक मोठी शिलाई देऊन घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे ह्या साईडला पण पूर्णपणे मी पट्टी जोडून घेतलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणेच म्हणजे मुंड्याकडचं फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित आपलं हे तयार झालेलं आहे। फक्त आता आपल्याला जेवढं आपल्याला जॅकेटचं टाईट किंवा फिटिंग लूज हवे असेल त्या पद्धतीप्रमाणे लूज वगैरे आपण करू शकतो। त्यासाठी एक्स्ट्रा मार्जिन आपण इथे 1 इंच ठेवलेलं आहे, किंवा जरी आपल्याला थोडं लूज वाटलं तर नंतर लूज करावं, किंवा टाईट वाटत असेल तर त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे टाईट करू शकतो। त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे शिलाई मार्जिन सोडलेलं आहे। तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे टाईट फिटिंग किंवा लूज फिटिंग ठेवू शकता। अशा पद्धतीप्रमाणे फिटिंग करून झाल्यानंतर दोन्हीकडे सेम त्याच पद्धतीप्रमाणे फिटिंगची शिलाई करून घ्यायची आणि आपला हा पूर्णपणे जॅकेटचा लुक तयार होणार आहे। आता इथे बघा मैत्रिणींनो, मी सरळ फिटिंगची शिलाई करून झाल्यानंतर सरळ करून घेतलं जॅकेट। अशा पद्धतीप्रमाणे आपलं खूप सुंदर असं फिनिशिंगच्या साहाय्याने जॅकेट तयार झालेलं आहे। ह्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा। इथे तुम्ही मी छोटे छोटे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हे छोटे लूप्स लावणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही शोचे बटन वगैरे जोडू शकता तुमच्या इच्छेनुसार. मी ते 3 जोडून घेणार आहे आणि त्याच्यावरती मी शोचे बटन जोडणार आहे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीप्रमाणे इथे मी तिन्ही लूप्स जोडलेले आहेत. त्याच्यावरती मग आपण सुंदर असे किंवा तिथे तुम्ही नॉटसुद्धा घालू शकता तुमच्या इच्छेनुसार, तुम्हाला कोणतंही सुंदर असं आपलं जॅकेट तयार झालेलं आहे। इथे तुम्ही नॉट वापरा किंवा काय ही वापरू शकता। अशा पद्धतीप्रमाणे हे ड्रेसवर हे मॅचिंग आहे बघा। हा खाली वन पीस तयार केलेला आहे, सुंदर असा हा वन पीस तयार झालेला आहे। त्याच्यावरती हा जॅकेट आहे, पूर्णपणे मी तुम्हाला दाखवलेला आहे कशा पद्धतीप्रमाणे त्याचा लुक झालेला आहे। तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। असेच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल। आणि खूप सुंदर असा हा आपला वन पीस तयार झालेला आहे। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मैत्रिणींनो। खूपच सुंदर असा हा लुक आलेला आहे।